बघा नागरिकांनो, आज मी तुमच्यासाठी एक पुन्हा नवीन योजना घेऊन येत आहे. तर खूप चांगली योजना आहे, चार लाखापर्यंत अनुदान याच्यामध्ये आहे. navin vihir yojana, मागेल त्याला vihir. तर बघा, याचा हा GR आलेला आहे, दोन हजार चोवीसचा GR आहे. राज्यातील प्रत्येक कुटुंब लखपती करण्याच्या उद्देशाने महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत सिंचन विहिरीच्या अनुदानाची आर्थिक मर्यादा वाढविण्याबाबत. तर या पद्धतीचा GR आहे. बघा, प्रस्तावना दिलेली आहे. राज्यातील प्रत्येक कुटुंब लखपती करण्याच्या उद्देशाने महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत सिंचन विहिरीचे कामे गतीने पूर्ण करण्यासाठी एस ओ पी मानक ऑपरेटिंग प्रक्रिया संदर्भाधीन दिनांक चार नोव्हेंबर दोन हजार बावीसच्या शासन निर्णयान्वये निर्गमित करण्यात आली आहे. तसेच अनुदानाच्या आर्थिक मर्यादेत रुपये चार लाख इतकी वाढ करण्यात आलेली आहे. मागील तीन वर्षात म्हणजे एकवीस बावीस ते चोवीसपर्यंत दो एकोणतीस हजार चारशे नव्वद इतक्या सिंचन विहिरीची कामे पूर्ण झालेली असून एक लाख पंचावन्न हजार एकशे चौसष्ट इतक्या सिंचन विहिरींचे कामे प्रगतीपथावर आहेत. सध्या स्थितीत मजुरीमध्ये झालेली वाढ व बांधकाम विभागाची चालू दर सूची विचारात घेता अनुदानाच्या आर्थिक मर्यादेत वाढ करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन आहे. तर बघा, या टाईपचा हा शासन निर्णय आहे आणि त्याची प्रस्तावना आहे. आता आपण पूर्ण शासन निर्णय बघूया. मनरेगा अंतर्गत वैयक्तिक लाभ म्हणून सिंचन सुविधा या वर्गीकरणाअंतर्गत शेतकऱ्यांना सिंचन विहिरीचा लाभ देण्यात येतो. या सिंचन विहिरीसाठी सध्या रुपये चार लक्ष इतकी अनुदान मर्यादा आहे. या कामाचे अंदाजपत्रके अकुशल कमीत कमी साठ पर्सेंट आणि कुशल जास्तीत जास्त चाळीस पर्सेंट याप्रमाणे तयार करण्यात येतात. एका सिंचन विहिरीसाठी जवळपास नऊशे अकुशल मनुष्य दिवस निर्मित होते. म्हणजे नऊशे मनुष्य दिवस याचे तुम्हाला पैसे दिलेले जातात. दिनांक एक चार म्हणजे एक एप्रिल दोन हजार चोवीसपासून केंद्र शासनाने मनरेगा अंतर्गत मजुरी दरामध्ये वाढ करून तो रुपये दोनशे सत्त्याण्णव इतका अधिसूचित केलेला आहे. तर बघा, दोनशे सत्त्याण्णव रुपये इतका मजुरी दर दिलेला आहे. सदर मजुरी दराच्या चाळीस पर्सेंट इतका कुशल खर्च हा जवळपास एकशे अठ्ठ्याण्णव रुपये इतका अनुज्ञेय आहे. प्रत्येक प्रतिमनुष्य दिवस जवळपास महत्तम रुपये पाचशे अकुशल व कुशल म्हणून रक्कम अनुज्ञेय करता येऊ शकते. म्हणजे या पद्धतीनं तुम्हाला चार लाख रुपये मिळतात. या बाबी लक्षात घेता नऊशे मनुष्य दिवसासाठी चार लक्ष पन्नास हजार इतका खर्च अपेक्षित असून याशिवाय vihir कामामध्ये पाणी उपसणे इतर अनुषंगिक बाबींसाठी जवळपास रुपये पन्नास हजार इतकी तरतूद ठेवण्यात येत आहे. तर बांधकाम विभागाच्या चालू दर सूचीनुसार व केंद्र शासनाच्या एक एप्रिल दोन हजार चोवीसपासून मनरेगा अंतर्गत लागू झालेले मजुरी दर रक्कम दोनशे सत्त्याण्णव रुपये प्रतिदिन विचारात घेऊन सिंचन विहिरीच्या बांधकामाची सुधारित अंदाजित रक्कम रुपये एकोण चार लाख नव्याण्णव हजार चारशे तीन एवढी येत आहे. तर बघा, साडेचार लाख रुपये अशी रक्कम गव्हर्नमेंटनी नवीन vihir बांधकामासाठी सांगितलेली आहे. त्यामध्ये सर्व मजुराचा खर्च, पाणी उपसणे या सर्व गोष्टी त्यामध्ये येतात. यानुसार सिंचन vihir अनुदान रकमेची कमाल महत्तम मर्यादा रुपये पाच लक्ष करण्यास शासन मान्यता देत आहे. तर <clears throat> माहे एप्रिल दोन हजार चोवीसपासून मजुरी दरात झालेली वाढ व बांधकाम विभागाच्या चालू दर सूचीतील वाढ विचारात घेऊन मनरेगा योजनेअंतर्गत ज्या विहिरींच्या कामाचे हजेरी पत्रक या शासन निर्णयाच्या दिनांकाला निर्गमित झालेले नाहीत अशा सर्व विहिरीच्या कामाकरिता पाच लक्ष इतकी अनुदानाची मर्यादा पूर्वलक्षी प्रभावे पासून विहित करण्यात येत आहे. तर बघा, गव्हर्नमेंट पाच लाख रुपये तुम्हाला vihir बांधकामाकरता देऊ शकतात असं एक एप्रिल दोन हजार चोवीसपासून त्याचे दर ठरवलेले आहे. महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत सिंचन विहिरीचे कामे करताना दिनांक चार नोव्हेंबर दोन हजार बावीस या शासन निर्णयाद्वारे निर्गमित केलेल्या मार्गदर्शक सूचना विचारात घेण्यात याव्यात. तसेच महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेचे केंद्र शासनाचे दोन हजार चोवीस पंचवीसचे जे मास्टर सर्क्युलर आहे त्याचे मार्गदर्शक सूचनांचे काटेकोरपणे पालन करावे. तर बघा, त्याचा जो जुना GR आहे आणि त्याचे जे मास्टर सर्क्युलर दिलेले आहे शासनाने त्याचा काटेकोरपणे पालन करावे. राज्यात vihir खोदकामाची गती गुणवत्ता वाढविण्यासाठी सूचना शासनास पाठविण्यात याव्यात आणि त्याच्या वेळोवेळी सूचना या शासनाला तुम्हाला द्यायच्या आहे. तर या टाईपचा हा शासन GR आहे. संजना खोपडे उपसचिव आहेत महाराष्ट्र शासनाच्या, त्यांनी हा GR काढलेला आहे. तर याचा लोकांनी नक्कीच फायदा घ्यायला पाहिजे.
आणि <clears throat> अशा पद्धतीची ही माहिती आहे. पंचायत समितीमध्ये जाऊन, तुमच्या तालुक्याच्या पंचायत समितीमध्ये जाऊन तुम्ही याची सविस्तर माहिती घेऊ शकता आणि तिथून तुम्ही अर्जसुद्धा करू शकता. तर अशाच माहितीकरता आपल्या या विदर्भ कम्प्युटर एज्युकेशन चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला जर काही प्रश्न असेल तर कमेंटमध्ये नक्की टाका.